एक जाहिरात दिली, त्या जाहिरातीच्या माध्यमातून विद्यमान आमदार सुहास कांदे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. काय नेमके आरोप आहेत, काय
सुहास कांदे आणि माझे वडील म्हणजे पोपट दत्तू शिंदे हे दोन हजार अकरामध्ये पार्टनर होते आणि सुहास कांदेकडून माझ्या वडिलांनी काही व्याजाने पैसे घेतले होते. तर माझ्या वडिलांनी त्यांना एक पटीने पैसे घेतले होते, पण दहा पटीने ते पैसे रिटर्न केले, तरी सुद्धा सुहास कांदे यांच्याकडून माझ्या वडिलांना जाच चालू होता. आणि माझे वडील डिझेल, पेट्रोल, रॉकेल हे भेसळ करण्याचा माझ्या वडिलांचा बिझनेस होता. त्या बिझनेसमध्ये सुहास कांदे हे माझ्या वडिलांचे भागीदार होते. आणि माझ्या वडिलांच्या दोन हजार अकरामध्ये सोनवणे, यशवंत सोनवणे यांनी माझ्या वडिलांच्या धंद्यावरती रेड मारली. त्यावेळेस माझ्या वडिलांनी सुहास कांदे यांना फोन केला, तर त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले की तू त्याला मारून टाक, बाकीचं मी बघून घेईल. तर माझ्या वडिलांनी सुहास कांदेच्या सांगण्यावरून यशवंत सोनवणे यांना मारून टाकले. आणि माझ्या वडिलांनी हे त्यांना सांगितलं असतात तर त्यांनी त्यांच्या पैशाच्या जोरावरती आणि काही राजकीय दबावापोटी माझ्या वडिलांना मारून टाकले आणि माझ्या वडिलांनाही संपवण्यात आले आणि त्यांचं नाव त्याच्यातून काढण्यात आले. त्यावेळेस माझ्या घरच्यांनी उपोषणही केले होते, सुहास कांदेंचं नावही घेतलं होतं, पण सुहास कांदेंनी त्यांचा राजकीय पावर दाखवून आणि पैसा दाबून त्यांचं नाव त्याच्यातून गोवण्यात आलं. पण माझे वारंवार त्यांच्यावरती असे आरोप आहेत की सुहास कांदे हे प्रत्येक कायदा हातात घेतात, पण त्यांच्यावरती आतापर्यंत कोणती कारवाई झालेली नाही. मी मुख्यमंत्री साहेबांपर्यंतही माझे तक्रारी अर्ज दाखल केलेले आहेत की सुहास कांदेवरती मी आतापर्यंत जे जे आरोप केलेत त्या प्रत्येक आरोपावरती माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांच्या तीन बायका असेल, त्यांच्या प्रत्येक कागदपत्रावरचे त्यांचे डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्या सिग्नेचर असतील, प्रत्येक आरोपावरती माझं आक्षेप आहे. त्यांनी सर्व कायदा हातात घेऊन सर्व चुकीच्या माहित्या दाखल केलेल्या आहेत.
पैशाचा देखील आरोप केला आहे, पैसे घ- घेतले आणि दुपटीने वसूल केले.
हा, माझ्या वडिलांनी त्यांच्याकडून पैसे घेतले होते. माझ्या वडिलांनी एक पटीने पैसे घेतले होते, पण माझ्या वडिलांनी त्यांना दहा पट पैसे रिटर्न केले, तरी सुद्धा आमदारांकडून माझ्या वडिलांना जाच चालू होता. आणि माझे वडील आणि सुहास कांदे हे पार्टनर होते, त्याच्यामुळे माझ्या वडिलांनी त्यांच्या सांगण्यानुसार सोनवणे, यशवंत सोनवणेंना मारून टाकले, पण माझ्या वडिलांनाही त्या सुहास कांदेंनी मारून टाकले. आणि मी आरोप त्यांच्यावरती केले असता सुहास कांदे आतापर्यंत गप्प का? माझा सुहास कांदेंना एवढाच प्रश्न आहे, सुहास कांदे कधी योग्य असतील तर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यावा, त्यांनी माध्यमांसमोर यावे आणि त्यांनी या आरोप माझे खंडित करून दाखवावे. माझा प्रश्न आहे. आणि त्यांनी त्यांच्या काही कुत्र्यांना, त्यांच्या काही कार्यकर्त्यांना सांगून ठेवले आहेत, मला सोशल मीडियावरती टार्गेट केलं जातं, मला ट्रोल केलं जातं, त्याच्यावरती मला उत्तर दिले जातात. तर माझं त्यांना प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला माहीत नसेल तर त्याच्यामध्ये माहिती विचारू नका, आणि माहिती असेल तर मला फक्त चारच प्रश्नाचे उत्तर जो कोणी देऊन दाखवेल त्याने माझ्याशी उत्तर बोलावे. सुहास कांदेंनी तीन बायका केल्या नाहीत का? प्रत्येक पाच वर्षात सुहास कांदेच्या बायकांचे नावं इलेक्शनच्या फॉर्ममध्ये, ज्या अफिडेविट फॉर्ममध्ये नावं चेंज होतात कसे? सुहास कांदेवरती चोरीचे गुन्हे दाखल नाहीत का? सुहास कांदेंनी लोकांना आत्महत्येला प्रवृत्त केले नाहीत का? सुहास कांदे व्याजाने पैसे देत नाहीत का? आणि हेच असेल तर मी माझ्याकडे पुरावे आहेत. आत्ता दोन दिवसापूर्वी त्यांच्या घरच्यांनीच त्यांच्यावरती आरोप केलेत, त्यांच्या भावाने आरोप केलेत.
सुहास कांदे असा आमदार आहे ज्याच्यामुळे त्याच्या आईने सुद्धा आत्महत्या करण्याला प्रवृत्त झाली आहे. म्हणजे सुहास कांदेमुळे आत्महत्या करण्यासाठी त्याची आई सुद्धा प्रवृत्त आहे. हा असा नराधम आमदार आपल्या नांदगाव तालुक्याला लाभला आहे. पण त्या नांदगाव तालुक्याला नांदगावचे लोक आणि महाराष्ट्रातील जनताच त्याला घरी पाठवेल आणि त्याचा आरोप सिद्ध करून दाखवेल. मला एवढाच प्रश्न आहे, मी लवकरात लवकर याच्यावरती न्यायालयीन लढाई लढणार आहे. आणि सुहास कांदेच्या बद्दल माझ्याकडती भरपूर सारे डॉक्युमेंट्स आहेत, त्यांच्या पत्नींचे फोटो आहेत. सुहास कांदेने त्यांच्या बावीस महिन्याच्या मुलाला मारून टाकले आहेत, त्यांच्या तीन तीन लग्न झालेले आहेत, तरी सुद्धा ते प्रत्येक फॉर्ममध्ये दोनच बायका लावतात. मग तिसरी बायको आहे कुठे? तिसऱ्या बायकोला डिवोर्स दिलाय का? मग तिसऱ्या बायकोची सही तुमच्याकडे आहे का? मला हेच आरोप फक्त त्यांच्यावरती दाखल करायचे आहेत, तर त्यांनी मला त्याचं खंडन करून दाखवावे.